आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कळंब तालुक्यात राजकीय हालचालींना वेग आला असून शिराढोण, खामसवाडी, ईटकुर, येरमाळा आदी जिल्हा परिषद व पंचायत समिती गटांमध्ये आमदार कैलास पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकींचा धडाका सुरू आहे. या बैठकींमध्ये आमदार कैलास पाटील यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधत त्यांच्या सूचना, अडचणी आणि स्थानिक प्रश्न जाणून घेतले. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक ही केवळ राजकीय गणितांची लढाई नसून ग्रामीण जनतेला न्याय, विकास आणि हक्क मिळवून देण्याची निर्णायक लढाई आहे, असे ठाम मत त्यांनी व्यक्त केले. लोकांच्या प्रश्नांशी प्रामाणिक राहून विकासाभिमुख आणि न्यायाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली जाणार असून प्रत्येक कार्यकर्त्याने गावोगावी, घराघरात जाऊन जनतेशी थेट संवाद साधावा, ठाकरे गटाच्या भूमिकेवर विश्वास निर्माण करावा आणि जनतेच्या प्रश्नांसाठी ठामपणे उभे राहावे, असे आवाहन यावेळी करण्यात आले. ही निवडणूक केवळ उमेदवारांची नसून प्रत्येक निष्ठावान कार्यकर्त्याच्या संघर्षाची निवडणूक आहे. त्यामुळे जिल्हा परिषद गट व अंतर्गत पंचायत समिती गणांमध्ये सक्षम, विश्वासार्ह आणि काम करणारे उमेदवार निवडून आणण्यासाठी सर्व पदाधिकारी व शिवसैनिकांनी एकसंघ लढा उभारण्याचा निर्धार व्यक्त केला. या बैठकींमुळे कळंब तालुक्यातील कार्यकर्त्यांमध्ये मोठा जोश, उत्साह आणि आत्मविश्वास संचारला असून आगामी निवडणुकांमध्ये ठाकरे गटाला दणदणीत विजय मिळवण्यासाठी कार्यकर्ते सज्ज झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अशाच तुमच्या परिसरातील घडामोडींसाठी पाहत रहा online Dharashiv news. Channel subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. धन्यवाद.
आमदार कैलास पाटील यांनी शिराढोणमध्ये काल बैठक घेतली, तर कार्यकर्त्यांना त्यांनी काय संदेश दिला आणि यावर तुमचं काय मत आहे?
आमदार कैलासदादा पाटील यांनी रात्री नायगाव आणि शिराढोण दोन जिल्हा परिषद मतदारसंघातील कार्यकर्त्याची बैठक बोलावली होती. कार्यकर्त्याचे मतं जाणून घेण्यासाठी व कार्यकर्त्यांना जे सध्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये जो पराभव पत्करावा लागला, त्यामुळं खचून न जाता जोमाने कामाला लागा. इथं जिंकलो तरच तुमच्या ही अस्तित्वाची लढाई, तुमच्या आपल्या सगळ्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे, या भावनेतून त्यांनी कार्यकर्त्यांना संदेश दिला की ही निवडणूक कसल्याही परिस्थितीत आपण जिंकली पाहिजे आणि काहीही करून कार्यकर्त्यांनी कसलीही गटबाजी तटबाजी न ठेवता ते या निवडणुकीत प्रत्येकाने जोमाना कामाला लागावे. हा चांगला हे हा वाईट हे असे उणे दुने न काढता प्रत्येकाने पक्ष देईल तो उमेदवार मानून प्रत्येकानं काम करावे ही भावना त्यांनी व्यक्त केली. त्याप्रमाणे कार्यकर्त्यांनी आपली मरगळ झटून काही कार्यकर्त्यांनी तिथे मार्गदर्शनपर भाषणंही केली. स्वतःचे म्हणजे मरगळ झटून कामाला लागावं ही भावना त्यांनी व्यक्त केली. <coughs> तसेच पक्षात शिराढोण मतदारसंघ हा OBCसाठी OBC पुरुषासाठी आरक्षित असून तो मतदारसंघ पक्षाच्या ध्येय धोरणाप्रमाणे मूळ OBCला द्यावं असं पक्षाचं धोरण आहे. हे पण त्यांनी मार्गदर्शन याच्यात सांगितलं. कार्यकर्त्यांनी मग मूळ OBC जर पुरुष असेल तर पुरुषच द्यावा ही भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आणि कार्यकर्त्यामध्ये त्याही प्रकारची कुजबूज चालू होती की हा जो आहे तो मूळ OBC पुरुष आहे, तिथं OBC पुरुषाची चाचपणी करावी. नायगाव मतदारसंघ हा ओपन पुरुष आहे, तिथंही ओपन पुरुषाचीच ही करावी अशा भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या. त्याप्रमाणे या सर्व बाजूचा विचार करून कार्यकर्ते हे आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागतील अशा भावना व्यक्त केल्या.
गावामध्ये चर्चा आहे किंवा OBC पुरुषाची OBC महिलेला जागा दिली जाईल का, यावर तुमचं काय मत आहे?
हां, गावात चर्चा आहे असेल पण तशी पक्षात तर काही चर्चा नाही, वरिष्ठ लेवललाही कसली चर्चा नाही. काही लोकात संभ्रम आहे की बाबा तुमच्याकडे OBC कार्यकर्त्याचा तुटवडा आहे, पण निवडणुकीत कामाला लागणारे बरेचसे OBC कार्यकर्ते पुण्याहून, लातूरहून, मुंबईहून प्रत्येक वेळेस सामाजिक कार्य करणारे कार्यकर्त्याची मोठी फळी इथं आहे OBCमध्ये सुद्धा. त्याच्यामुळं त्या गोष्टीची काही अडचण नाही, पण लोकाला दिसणारे ठराविकच लोक दिसतात, त्यामुळे लोकांना काय कदाचित भावना थोडी बहुत होऊ शकते तशी, पण तसा काही प्रकार नाही.
OBC पुरुषाच्या जागेमध्ये किती लोक इच्छुक आहेत सध्या?
OBC पुरुषाच्या जागेमध्ये भरपूर आहेत, 10 ते 12 लोक इच्छुक आहेत सध्या.
पक्ष महिलांचा विचार करेल का, का पुरुषांच्या जागेला पुरुषांचाच विचार करेल?
पक्षाचं सध्याचं धोरण जे आहे, जर तिथं उपलब्धता त्या गोष्टीची नाही झाली, समजा मूळ OBCचे योग्य लायबल कॅन्डिडेट नाही झाला तर एका दिवस इतर OBCचाही विचार केला जाऊ शकतो. तसं मूळ पुरुषाच्या जागेवर जर मूळ पुरुष निवडून येण्याच्या लायबल नाही सापडला तर तसा विचार 2 नंबरला होऊ शकतो, पण प्रथमदर्शनी पुरुषाचाच विचार पक्ष करील अशी माझी तर भावना आहे.
तुमच्या बाजूला सैलानी शेठ सुद्धा उभा आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा काल आमदार कैलास पाटील यांना त्यांच्या नावाची त्यांच्यापाशी मागणी केलेली आहे किंवा सैलानी शेठ सुद्धा इच्छुक आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते उत्सुक आहेत सैलानी शेठ उभा राहावे म्हणून. यावर तुमची काय प्रतिक्रिया?
काही नाही, चांगलंच आहे. त्यांचं सामाजिक कार्य पाहता त्यांना म्हणजे ते वातावरण पॉझिटिव्ह राहणारच आहे. सगळ्या गोष्टी त्यांना येत आहेत. त्यांच्याकडे खूप मोठा मनाचा माणूस आहे तो. त्यांच्या मनाप्रमाणे तो खूप जाणत असलेला माणूस आहे. त्याच्याबद्दल काही नाही. त्यांनी गावासाठी खूप सतत काहीतरी करावं, गावाच्या कुठंतरी उपयोग करावं, सामान्य माणसाच्या कुठंतरी उपयोगी पडावं, गोरगरिबाच्या कुठंतरी उपयोगी पडावं, ही भावना सतत त्यांच्याकडे असते. हे सारे आता आपले शिराढोण भाग आणि शिराढोण परिसरातील लोक हे पाहतच आहेत. त्यांनी गावासाठी परवा एक 9-10 लाख रुपये खर्चून गावासाठी एक घंटागाडी चालू केली. गावात परवा एक चक्कर मारली तर त्यांना गावात थोडंसं काही दिवे पथदिवे बंद दिसले तर त्यांनी लगेच 2-3 लाख रुपयाचे ते पदर मोड करून लगेच गावात लाईटची व्यवस्था केली. हे सैलानी बाबासारखे एकच नाही तर असे दानत असणारे बरेच माणसं आहेत आमच्याकडे. सध्या आता विचार जर केला तर आमच्याकडे जवळपास 10 ते 12 मूळ ओबीसीतले इच्छुक लोक आहेत. त्याच्यापैकी आता सध्या इथं सैलानी शेठ, बाळासाहेब सोनके दोघं पण हजर आहेत. आणखी आमच्याकडे इतर नावं पण भरपूर आहेत. क्वालिफाईड आहेत, प्राध्यापक आहेत, डॉक्टर आहेत, ॲडव्होकेट आहेत, अशा पद्धतीचे भरपूर आहेत. आणि तसा विचार जर केला तर मूळ ओबीसी आणि कुणबी ओबीसी, कुणबी ओबीसी सुद्धा आमच्याकडे 2-3 नावं आहेत. त्याच्यापैकी मी स्वतःसुद्धा आहे आणि आणखी नावं आमच्याकडे 1-2 नावं आहेत. त्याच्यामुळे पक्षात जो काही विचार केला जाईल त्याचा आम्ही तन मन धनाने तन मन लावून आम्ही त्याचं काम करू, अशी ग्वाही मी या निमित्तानं तुम्हाला देतो.